Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
अरे कोणीतरी माझी तलवार, बंदूक, पेन्सिल काय मिळेल ते घेऊन ये रे. अरे कोणी घरात आहे की नाही? सगळे दडून बसलेत कुठे ते? ये विवेक, उठ, तुला ऐकू येत नाही का मी बोंबलतोय तो? बाहेर एक बदमाश माणूस आलाय, त्याला हकलून देण्याची मी तुला संधी देतोय, जा.
कोण बदमाश साहेब?
साहेब
नाही नाही, कोण बदमाश साहेब असं?
हा हा कोण आहे कोणी तू उपटसुंब? जा जा, तू त्याला हकलून दे. अरे तो मला मठ्ठ कृपण वाटेल ते बोलला.
हो, एक नंबरचा कंजूस.
कृपण म्हणजे काय रे? तू काय मला बोलतोयस?
अहो नाही हो, मी त्याचा अर्थ सांगतोय हो. नाही पण मला एक गोष्ट कळत नाही, इतकं खरं इतकं मूर्खासारखं बोलणारा हा कोण आहे?
हा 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 कुठली? कोणास तो कोणी एक उपट सुंब आहे. तुला सांगतो, तू त्याला हकलून दिलास ना तर तू माझा खरा हितचिंतक आहेस असं मी समजेन. जा.
साहेब, मी तुम्हाला एक सल्ला देऊ, आपण असल्या छोट्या माणसांच्या नादाला लागायचं नसतो.
हा दे. म्हणजे मला मूर्ख काय बोलतोस तू?
आपण मूर्ख, आपण तो मूर्ख असं समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
असं आहे?
हा, मला एक सांगा, कुत्रा आपल्याला चावला की आपण कुत्र्याला चावतो का?
हा हो, नाही चावत.
हा, अरे हो, एक गुड न्यूज, तुमची पावली सापडली.
काय झालं? गुड न्यूज. माझी पावली पडली होती कधी सापडायला?
अहो तसं नाही हो, पंचावन्न साली तुम्ही एका गृहस्थाला चार आणे उसने दिले होते, दिले होते की नाही?
मग चार आणे दिले होते रे. हो,
तर वीस टक्के व्याजाने आजपर्यंत त्याचे चोवीस रुपये पंचवीस पैसे झालेले आहेत.
काय सांगतोस काय विवेक, खरंच तुझा पगार वाढवून द्यायला पाहिजे मला.
हो, पण साहेब आधी पगार सुरू करा ना.
हा.
नाही म्हणजे म्हणतात ना की बिनपगारी सर्वाधिकारी, त्यातला प्रकार झालाय. पण काका, तुम्ही काका जर तुम्ही मला पगार दिलात ना तर पगार वाढवण्याचं श्रेय सुद्धा तुम्हालाच मिळेल.
काका कोण? मी काका? हो हो, होय ना. चल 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 चल, ते जाऊ दे, ते मरू दे. नाव सांग, नाव.
या गरीबाला विवेक असं म्हणतात.
अरे गधाड्या, तुझं नाव नाही, पार्टीचं नाव सांग. हा, सुखाराम जोशी.
पार्टीचा हा सुखराम जोशी. हो,
त्याच्याकडनं चा सुखाराम काय बोल?
काय काय झालं सुखराम जोशी?
सुखाराम जोशी, मी मेलो रे, पार बुडालो.
काय झालं काय झालं काय झालं झालं काय?
अरे रसा तळाला गेलो, माझ्या डोळ्या देखत माझं नुकसान होत आहे रे.
पण काय झालं?
सुखाराम, सुखाराम जोशी कोण मामा?
मामा. तुम्ही.
मी मामा आता?
तुम्ही का काळजी करताय, मी आहे ना. हे बघा, तुम्हाला जर संकोच वाटत असेल ना तर मी त्याच्याकडून पैसे मागून आणतो.
हा, त्याच्याकडे आणशील तू?
हो.
काय उपयोग नाही, तो इकडे राहत नाही आता.
काय झालं? का काळजी करताय, मी आहे ना. अहो तुम्ही सांगाल ना तर काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत मी जाईन त्याच्या मागे तुमच्या खर्चाने.
हा, माझ्या खर्चानी चोवीस रुपये वसूल करायला मूर्ख आहेस.
हा, येस.
सुकाराम गेला रे, वरती गेला रे.
कुठे गेला?
अरे त्याच्या बाराव्याचे लाडू खाल्लेत मी आणि पाच पंचवीस लाडू मुलांसाठी आणलेले पक्के स्मरणात आहेत माझ्या.
हो असं?
हो.
बाहेर कोणीतरी भेटायला आलंय तुम्हाला.
हा, वेळ नाही म्हणून सांग त्याला.
हा.
अहो असं काय करताय, एक तास झाला बाहेर उभा आहे त्यो.
काय काय नाव काय त्याचं?
बाबुराव बार टक्के.
बाबूराव बार टक्के अजून इथेच आहे. तू बाजूला हो, मी बघतो त्याला. अरे हे हे तू इथे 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 काय करतोस? मावाल्या, तू अजून इथेच आहेस?
नाही नाही.
चाल, टळायला काय घेशील आता?
राम राम मालक, राम राम मालक.
काय
मालक, माझ्या हातून अजाणतेपणी चूक झाली. तुम्ही मला क्षमा केल्याशिवाय मी इथून हलणार नाही, टळणार नाही.
हे नाटक्या, आता जातोस का तू?
मालक, मालक, नाही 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 मालक, हे महान सत्पुरुषा, तुम्ही जर मला क्षमा केली नाही तर या चरणावर मी देह सोडे.
अरे हे माझे पाय पाय. काय करतो? हा काय बोल? हा, अरे तू आधी माझे पाय सोड, नाही तर तुला लात घालतो आता.
लाथ नव्हे, लाथ नव्हे, लाथा मारा, धिक्कारा.
ना
तुम्ही धिक्कारा, कारण मी ती माझ्या चुकीची शिक्षा समजून आनंदाने स्वीकारेन.
तू तसा ऐकणार नाही, तुला चौदावा रत्नच दाखवतो आता.
नाही नाही नाही, त्यापेक्षा मीच तुम्हाला दाखवतो.
काय दाखवतो?
रेखा, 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 माझ्या हातावरील रेखा हे बघा, ती स्पष्ट दाखवते की आपल्यासारख्याची सेवा या पामराच्या हातून घडणार आहे.
कोण रेखा? हा हा, मग सरळ सांग ना, नोकरी मागायला आलायस म्हणून.
सुदन्या सांगणे न लगे, खर तर त न म्हणता आपण तागभात ओळखलात.
ते बघ, हा संकेत पुरेसा आहे तुला, जा.
मालक, मालक, आपण तर अंतर्ज्ञानी आहात.
म्हणजे?
अहो मी चौकीदाराची नोकरी शोधण्यासाठी इथे आलोय हे आपण बरोबर ओळखलात. मग मालक मला सांगा, मी नोकरीवर कधीपासून येऊ? म्हणजे आजपासून का उद्यापासून?
अरे मूर्खा,
हा ना, आता राहता राहिली गोष्ट पगाराची.
पगाराची? नाही नाही नाही, पगार कोण देणार? पगार
अहो पण तुम्ही दिलात तरी मी घेणार नाही हो, नाही.
काय सांगतोस काय?
होय मालक, अहो आपल्यासारख्या अनुभवी माणसाच्या हाताखाली काम करण्याची, सेवा करण्याची मला एवढी संधी मिळते म्हटल्याच्या नंतर क्षुद्र पगाराची अपेक्षा मी करावी नाही.
अरे वा. हा हो हो, ए नाही नाही, खरंय खरंय.
हंत हंत हंत.
नाही पण मला एक सांग बाबा, तुझ्या जेवणाचं काय मग?
<laughs> माझ्या जेवणाचं हा काय मी डबा घरून घेऊनच आलोय मालक.
हा जेवण? हा, अरे काय सांगतोस काय?
हो
उद्यापासून एक काम कर मग, उद्यापासून येताना
काय?
हा.
दोन माणसांचे डबे घेऊन ये.
दोन का?
हो. अरे सडक्या भाज्या खाऊन कंटाळलोय रे मी.
अरे बाब्या, काय फॅन्टॅस्टिक बाब्या, तू नुसताच एक उत्तम जासूस नाहीयेस, एक जबरदस्त ऍक्टर आहेस यार.
काय कसं वाटलं नाटक? हा, बोल. हा. त्याचं काय माहितीये का?
काय?
अरे बाबा, जासूसी करताना अशी नाटकं करायलाच लागतात.
हो ना,
एनी हाव, तू मला ज्या कामासाठी बोलवलंस ना, मला त्याचं स्वरूप सांग रे बाबा. सो प्लीज सांग.
सांगतो. आमचा हा आलिशान बंगला, या बंगल्याच्या भिंतीमध्ये, जमिनीखाली, बाथरूममध्ये, चोर कप्प्यात माझ्या बापानी पापाचा पैसा कुठेतरी दडवून ठेवलाय आणि तो पैसा मला हवाय.
हा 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 होय. हा,
इतके दिवस तो कुजत पडलेला पैसा, त्याला मला मुक्ती द्यायची रे.
मला कळत नाही, ह्याचा भिंतीत, चोर कप्प्यात, आणखीन जमिनीत पैसा लपवायला तुझा बाप काय चाळीस चोरांचा सरदार आहे का?
काय? हा, अरे बाब्या, तू माझ्या बापाला ओळखत नाहीस. आपल्या पापाच्या कमाईतला फक्त एक शतांश हिस्सा त्यांनी बँकेत ठेवला असेल, बाकी त्याच्याकडे गहाण पडलेलं सगळं सोनं, नाणं, हिरे, माणकं, मोती त्यांनी इथे कुठेतरी दडवून ठेवलेलं आहे. आणि ती बाब्या संपत्ती मला हवी आहे रे, संपत्ती हवी आहे.
ए अभि, अरे आता मी इथे पहारी म्हणून कामाला आलोय की नाही, चोवीस तासाच्या आत मी खजिना तुझ्यासमोर हजर करतोय. <laughs> येस येस.
काय सांगतोस बाबू? बाब्या, तुझं हे काम फत्ते केलंस ना, नाही तुला तुझा मोबदला हे मिळणारच आहे, पण आणखीन बोनस म्हणून बाबूराव बारटक्के डिटेक्टिव्ह एजन्सी याचं तुला एक अलिशान ऑफिस मी उघडून देणार आहे.
हा हा, महत्वाचं आहे ते. हा हा.
अरे हा?
<laughs> अभि, तू आता झोप ना.
काय?
अरे झोप आणि भविष्याची स्वप्न बघ. <laughs> डिटेक्टिव्ह बाबुराव बारटक्के चोवीस तासाच्या आत खजिना शोधून काढणार काढणार.
बापरे, मेलो.
काय रे,
अरे शोधून काढशील रे बाबा, संकटाचं काय ना करू?
काय झालं?
हे बघ, वाजले किती?
वाजले अकराला पाच कमी आहेत.
मग अरे काय काय आता माझी प्रेयसी इथे येणार आहे, मीरा.
मग
मीरा,
म्हणजे तुझी प्रेयसी येणार, येऊ दे ना.
अरे येऊ दे काय, माझ्या बापाला तिच्यासमोर येऊ द्यायचं नाहीये.
का?
आणि माझा बाप अजून घरात आहे.
हा, भिके तर बाबा अजून बघ.
ए माझा बाप आहे, भिका काय?
हा, तर ते अजून बंगल्यात आहे.
हो ना.
म्हणजे थोडक्यात हा काटा न सलता काढला पाहिजे.
Yes my friend.
Yes my friend. अरे friend in need is friend.
काय
पोरगी
ये माझी आहे तुझी.
अरे या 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 या, तुम्ही तुम्ही तुम्हीच. अहो, माझ्यासारख्या यक्कश्चित माणसाच्या घरी तुमचे पाय लागले म्हणजे माझं महत् भाग्य समजतो मी. या ना या.
तुम्ही तुम्ही मला ओळखता?
अरे तुम्हाला कोण ओळखत नाही, तुम्ही या ना. तू तुम्हाला पानं ओळखतात, फुलं ओळखतात, झाडं ओळखतात, डोंगर ओळखतात, नद्या ओळखतात, नाले ओळखतात. अहो बघा ना बघा ना, तुमच्या नुसत्या येणारी ही आमची मागची बाग नुसती अशी टवटवीत झाली असेल. या ना.
अ, पण मी तुम्हाला ओळखलं नाही हो.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
तुम्ही रोमिओ मजनू वगैरे या मंडळींना ओळखता का हो?
अम, हो, तशी ओळखते.
ओळखता ना? हो बसा ना, मी सांगतो ना. अहो या मंडळींकडनंच ट्रेनिंग घेऊन हा प्रेमवीर या पृथ्वी तळावर निर्माण झालेला आहे.
आता तुम्ही मला मी कवी आहे तसं म्हटलं तरी माझा विश्वास बसेल.
<laughs> कोण आहे तुम्ही?
अ, ग- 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 काही नाही, काही नाही.
आल्यापासून इकडे तिकडे काय बघताय?
अ, ते-
काय जे काय मनात असेल ते अगदी निसंकोचपणाने माझ्याशी बोला, बोला.
हो. अ, ब- अ, अ, नाही नाही, काही नाही, नाही.
कोण आहे? कोण?
अ, मी काय म्हणत होते की तुमच्या इतकी छान भाषा असणारा, एवढं सुंदर बोलणारा एखादा कवीच असू शकतो.
हो ना, बघितलंस? अरे भिकाजी, तुझी ओळख तुला आज पटली.
हे Bhikaji Rao Crorepati.